सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेतल्याबद्दल नरेंद्र मोदी यांचं जगभरातल्या नेत्यांनी केलं अभिनंदन. भारतासोबत द्विपक्षीय संबंध अधिक दृढ करायचा व्यक्त केला विश्वास. रालोआ सरकारच्या मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये पंतप्रधानांनी नवनियुक्तांचं केलं अभिनंदन. आजच खातेवाटप जाहीर होण्याचीही शक्यता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वीकारला कार्यभार. शेतकरी हिताचा पहिला निर्णय घेत शेतकरी सन्मान निधीचा सतरावा हप्ता केला जारी. केंद्रामध्ये नव्या सरकारची स्थापना झाल्यानंतर मुंबई शेअर बाजार आणि निफ्टीची उच्चांकी उसळी, सर्वच क्षेत्रातले समभाग तेजीमध्ये. मुंबई कोस्टल रोडच्या अमरसन्स ते हाजी अल्ली हा सव्वा सहा किलोमीटरचा दुसरा टप्पा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत वाहतुकीसाठी खुला. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी खरीप पिकांच्या तयारीचा घेतला आढावा. खतं बियाणं उपलब्ध करून देण्यासह पीक कर्ज देण्यासाठी दक्ष राहण्याचे प्रशासनाला आदेश. जम्मू काश्मीरच्या रियासी इथं बसवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याप्रकरणी व्यापक शोध मोहीम आणि तपासाला आला वेग. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष एकेरीमध्ये स्पेनच्या कार्लोस अल्कराजनं पटकावलं विजेतेपद. जर्मनीमध्ये झालेल्या एटीपी चॅलेंजचं जेतेपद पटकावल्यानंतर भारतीय टेनिसपटू सुमित नागल जागतिक क्रमवारीत पोचला कारकिर्दीतल्या सर्वोत्तम स्थानी. आणि टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या अत्यंत चुरशीच्या सामन्यामध्ये भारताची पाकिस्तानवरती सहा धावांनी मात. भारतीय गोलंदाजांची भेदक गोलंदाजी, बुमराह ठरला सामनावीर.